खेडसी करतो मला चार ते पाच वर्षापासून माझ्या छातीवरती एक गाठ होती आणि ती गाठ मी डॉक्टरांना दाखवली डॉक्टरांनी मला तीन ते साडेतीन लाख रुपये खर्च सांगितला त्याच्यानंतर मी घाबरलो छातीवर असल्यामुळं आणि तो विषय सोडून दिला त्याच्यानंतर माझ्या बायकोला गालावरती वाहनाचे डाग आले होते तर तिनं मला न विचारता आपले आकाई सोना कुंकुमादी वाईन असे साईब्लो असे साडेतीन हजाराचे प्रोडक्ट आणले आणि ते प्रोडक्ट घरामध्ये मी पाहिल्यानंतर तिला विचारलं की हे काय आहे तिने मला सांगितलं की या शेवटावरचे डाग आहेत आणि ते जाण्यासाठी मी प्रोडक्ट आणले तर त्याला सांगितलं अरे माझ्या छातीवरती एवढं गाठ आहे मोठी साडेतीन लाख रुपये डॉक्टरने खर्च सांगितलाय तर एवढ्या मोठ्या यासाठी मी काहीच करत नाही आणि तू छोटेचा डाग आहे त्या डागांसाठी साडेतीन हजार रुपये घालवलीस मला थोडासा राग आला तर तिने मला सांगितलं की ह्या काय आकाय सोन आहे हे खूप चांगले तुम्ही सुद्धा पिऊन बघा आता पिऊन बघायला बनल्यानंतर मला आला राग मी दुसऱ्या दिवसापासून त्या काही सोनाची पहिला सुरुवात केली तिच्या अगोदर जोर। एक महिन्यामध्ये मला असा रिझल्ट आला गाठि माझं लक्ष नव्हतं पण एक वर्षानंतर एक महिन्यानंतर माझा मुलगा बसला होता आणि महिन्यांवरती होतो मी त्यावेळी मुलगा मला पप्पा छातीवरती गाठ होते त्यावेळी मी हात लावून पाहिलं ला अरे ला माझी गाठ होते त्यावेळी मला समजलं छातीवरती गाठ झाली सांगितला होता एवढा त्रास झाला होता आणि तुमच्या मिसेसनी प्रोडक्ट घेतली तुम्हाला माहित नव्हतं पण त्या वापरतात म्हणून आपला कॅज्युअली तुम्ही वापरले आणि एवढा खर्च सांगितलं तीन महिन्याच्या तुम्हाला रिझल्ट आला एका महिन्यातच एकाच महिन्यात एकाच महिन्यात रिझल्ट आला बर गाडीचा प्रॉब्लेम पण तुम्ही कुठले प्रोडक्ट वापरले म्हणजे मी फक्त काय सोना पिलो बाकी काहीच घेत नाही प्रोडक्ट वापरून सर तुम्ही खुश आहे एकदम खुश आहे तुम्हाला असं वाटतं या प्रोडक्ट ची मार्केटमध्ये सगळ्यांना गरज आहे खूप गरज आहे यस थँक्यू